नमस्कार. आता ACP Gaikwad जे भूमीला सांगतात ते सगळं चोरून बोलणं रागिणी ऐकते आणि रागिणी म्हणते, ACP Gaikwad आणि भूमी तिथे पोचायच्या आधी मलाच पोहोचलं पाहिजे आणि ते दुपटं मला गायब केलं पाहिजे, असं म्हणून रागिणी लगेच घराच्या बाहेर पडते आणि लगेच त्या रूममध्ये येते आणि ते दुपटं शोधत असते. ती म्हणते, कुठे ठेवलं हिने दुपटं? आणि शेवटी तिला ते दुपटं भेटतं आणि ते दुपटं घेऊन ती बाहेर पडते तर समोर भला मोठा नाग फणा काढून उभा असतो. आता त्या नागाला घाबरून रागिणी तिथेच उभी राहते. नाग कधी जातोय त्याची वाट बघत असते. तोपर्यंत आता तिथे भूमी पोचलेली असते आणि भूमी बघते तर काय, रागिणीच्या हातात ते दुपटं असतं. आता रागिणीच्या हातात दुपटं बघून भूमीला मोठा धक्काच बसतो. आता भूमीला कळतं की या बाईनेच माझ्या बाळाचं काहीतरी केलं आहे, या बाईनेच माझ्या बाळाला कुठेतरी नेऊन सोडलं आहे. आता भूमी लगेच ACP Gaikwad आणि आकाशला तिथे बोलावून घेते आणि सांगते, मी दुपटं बघायला आली होती पण माझ्या आधी आत्या इथे दुपटं आणायला पोचले आणि तिच्या हातात दुपटं आहे, हे बघा. आता आकाश आणि ACP Gaikwad रागिणीला खूप प्रश्न विचारत असतात पण रागिणी एकाही प्रश्नाचं उत्तर द्यायला तयार नसते. आकाश विचारतो, आत्या तू कशाला आलीस इथे दुपटं आणायला? भूमी येणार होती ना, तू का आलीस? भूमी म्हणते, अरे आकाश, का आलीस म्हणजे त्यांना ते दुपटं लपवायचं होतं, तिथे ते दुपटं हाती लागू द्यायचं नव्हतं माझ्या, म्हणून. यांना माहीत आहे आपलं बाळ कुठे आहे. आकाश ACP Gaikwad म्हणतात, यांना माझ्या ताब्यात द्या, मी बरोबर थर्ड डिग्री देतो आणि ह्यांच्याकडून सत्य वधवून घेतो. आता रागिणी घाबरते. आता आकाश म्हणतो, हो बरोबर आहे. भूमी म्हणते, घेऊन जा हिला आणि हिला चांगलीच चोपा, चांगलंच तुडवा आणि हिच्याकडून सत्य वधवून घ्या, या बाईने ना माझ्या बाळाला काहीतरी केलं आहे. आता ACP Gaikwad रागिणीला घेऊन जातात आणि अटक करतात आणि आता तिला थर्ड डिग्री द्यायला सुरुवात करतात. थर्ड डिग्री लेडीज पोलीस कर्मचारी देत असतात, तिला खूप मारत असतात आणि ACP Gaikwad तिथेच उभे असतात. तरीही रागिणी सत्य कबूल करायला तयार नसते. आता शेवटी लेडीज पोलीस कर्मचारी तिला खूप खूप मारतात आणि आता एवढा मार खाऊन रागिणीला खूप वेदना होत असतात. आता रागिणी सगळं सांगायला तयार होते. आता शेवटी रागिणी ACP गायकवाडांना सांगते, पारितोषकडे जे बाळ आहे, जी मुलगी आहे तीच आकाशभूमीची मुलगी आहे, तेच आकाशभूमीचं बाळ आहे. ते ऐकून आता ACP गायकवाडांना मोठा धक्काच बसतो. आता ACP Gaikwad लगेच आकाशभूमीला फोन करून तिथे बोलवतात आणि त्यांना घडलेला सगळा प्रकार सांगतात. आता ती बातमी ऐकून आकाशभूमीला खूपच आनंद होतो की आपलं बाळ जिवंत आहे आणि ते पारितोषकडे आहे. आता आकाशला रागिणीचा खूप राग आलेला असतो. आकाश रागिणीकडे येतो आणि म्हणतो, आत्या अगं काय गरज होती तुला असं करायची? आमच्या बाळांची अदलाबदल करण्याची तुला काय गरज होती आत्या? का तू असं केलंस? का भूमीच्या पुढ्यात मेलेलं बाळ ठेवलंस आणि आमचं बाळ बाहेर नेऊन ठेवलंस? आत्या मी तुला कधीही माफ करणार नाही, तू आत्या म्हणून घेण्याच्या लायकीची सुद्धा नाही आहेस. आता ACP गायकवाडना आकाश म्हणतो, हिला जास्तीत जास्त शिक्षा मिळाली पाहिजे ना, असं करा. आता ACP Gaikwad म्हणतात, तुम्ही कंप्लेंट केली आहेत ना, आता हिचं काय करायचं मी बघतो.
आता आकाश आणि भूमी घरी येतात आणि आजीला आणि घरातल्या मनूला, अथर्वला सगळ्यांना तो प्रकार सांगतात. आता आजी म्हणते, पण पारितोषकडून आपण आता ते बाळ आणायचं कसं? आता हाच सगळ्यांना मोठा प्रश्न पडलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.